करणार ना, करणार ना. शेवटी त्यांचे पोरं वाचायसाठी त्यांनी भ्रष्टाचार केला त्या टायमाला ते भाजपकडे गेले आणि स्वतःचं कुटुंब वाचवलं त्यांनी. त्याच्यामुळं त्यांच्या डोळ्यासमोर फक्त त्यांचंच कुटुंब दिसतं आणि त्यांना फक्त देवेंद्र फडणवीस दिसतो, बाकी कोणी दिसत नाही ना. इथं गोरगरिबांचे स्वतःच्या जातीतल्या लोकांचे ते लेकराचे मुर्दे पडायला लागलेत, याच्याशी नाही त्याला देणं घेणं. त्याला फक्त त्याचं कुटुंब वाचलं आणि ज्यांनी वाचिलं तो माणूस महत्त्वाचा आहे, म्हणजे फडणवीस महत्त्वाचा. काही गरज नाही मराठ्यांच्या जातीचं काय हो, आपण ज्या जातीत जन्मलो त्याचीही गरज नाही, कशाची गरज नाही त्याला बाकीची. त्याला फक्त त्याचं जगलं पाहिजे, बाकीच्यांचे मेले तरी चालतील. त्याला ते डोळ्यातलं पाणी नाही दिसणार, त्याला तो भंपकपणा म्हणणार, म्हणजे मराठ्यांचा अपमान करणार ते, विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा, महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान करणार ते, म्हणजे मगरूर माजुरेपणा अंगात सत्तेचा हे त्याच्यात हे. त्याच्यामुळं भाजपला चांगले फळं मिळणार आहेत बघा म्हणा पुढं तुम्ही आता.
जरांगे पाटलांना आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही असं दरेकर म्हटले.
आणि मग तुला सोडायचं काय, तुला सोडायचं काय, तू सोडितो काय मग?
राजकीय फायदा घ्यायचा.
तो आता सगळे क्रांती मोर्चाचा, ठोक मोर्चाचा दिदारा केला, सगळा दिदारा करून टाकला. आता बी महादिदारा करणार आहे जणू तू. अभियान राबविणार म्हणजे ट्रॅप रचलाय तो, अभ्यासक फोडिणार, समन्वयक फोडिणार, आणि ते तर फोडलेले आहेत. मी मागे 23 दिवसापूर्वी सांगितलं, तो फोडून ठेवले. आणखीन 2-3 जण जोडीदार आहेत तुला, 6 जण आहेत तुम्ही, मला सगळं माहिती आहे. फक्त तू बाहेर का अशी काढीत होती याची वाट बघत होतो मी. आता तू अभियानात काढणार, तुला बी दरेकर, तुला बी, आणि त्या कोण आहेत का अभ्यासक आणि समाज, त्यांना समाजाला सामोरं जायचं. बघ तू आता कचका कसा आहे मराठ्याचा बी. हा, तू असंच करणार आणि त्या भाजपावर नाराजीचा भडका लावणार, ते पूर्ण भाजप देवेंद्र फडणवीस तू संपून बसणार, कारण तू मागच्या दारातून आलेला आहे. हा, बिगर कामात तू काय ते तमाशातली मावशी असल्यासारखं आहे. देवेंद्र फडणवीसला राहून राहून करमणूक करतो, बिगर नाथाची मावशी असते ती.
नाही, मला वाटतं मी खरं म्हणजे त्यांनी माझ्यावर टीका करायचं काही कारणच नाही. आणि अशा प्रकारची भाषा जी अलीकडच्या काळात त्यांनी सुरू केले हे त्यांना शोभेल, त्यांनाच लकला भाऊ. मी तशा पद्धतीचं उत्तर देणार नाही आणि त्यांचा आणि माझा काय कलगीतुऱ्याचा सामना नाही आहे. माझं एवढंच माफक म्हणणं आहे. त्या काळात ही भूमिका ही राजकारणासारखी वाटते, कारण आपण ओबीसीतना आरक्षण द्या म्हणता, पवार साहेबांना आपण विचारत नाही की तुमची भूमिका काय, द्यायला होकार आहे का, लेखी घ्या त्यांचं, ते आपण विचारत नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांची तयारी आहे का ओबीसीतना आरक्षण द्यायला, ते आपण विचारत नाही, त्यांचं लेखी मागत नाही. काँग्रेसच्याही बाबतीत तीच भूमिका. मग तुमचं देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टी आणि सरकार हाच गोल आहे की मराठ्यांचे प्रश्न हा गोल आहे?
आता तुमच्या सगळ्या विषयासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. मुख्यमंत्री स्वतः संवेदनशील आहेत. तुमचा देवेंद्रजींवर विश्वास नाही ना? मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत, त्यांच्यावर तर विश्वास ठेवा. आणि या प्रश्नांसंदर्भात आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त तुम्ही राजकारण करू नका एवढंच मागणं आहे. आता तुम्ही आंतरवाली सराटीत बसणार छत्रपतींच्या पुतळ्याखाली आणि तिथं प्लॅनिंग कसलं करणार? उपोषण संपायच्या अगोदर कुठल्या कुठल्या दौरे, कुठल्या मतदारसंघात जाणार, कोणाला पाडणार, कोणाला निवडून आणणार, म्हणजे तुम्ही पूर्णतः राजकीय झालेला आहात. मग राजकीय तरी भूमिका घ्या. आणि मराठा समाजातल्या तरुण तरुणींचे अश्रू आम्ही नेहमीच पुसत असतो. आम्ही मराठा समाजासाठी 15-20 वर्ष तरुण तरुणींसाठी काम करतोय. मग त्यांच्या परीक्षा असेल, पदोन्नती असेल, अधिसंख्येचा विषय असेल, भरतीचा विषय असेल, प्रत्येक वेळेला समाजातल्या तरुण तरुणींच्या मागे आम्ही ताकदीनं राहिलोय. तुम्ही फक्त आता इमोशनल मराठा समाजाला राजकारणात ओढू नका. तुम्ही आपली आंदोलनाची भूमिका नीट ठेवा. आम्ही सोबत आहोत. सरकारकडे आम्ही आपले दूत म्हणून, पोस्टमन म्हणून काम करू. परंतु जो काही राजकीय वास आता यायला लागलाय, कारण तुम्ही बसताय पुतळ्याखाली महाराजांच्या आणि प्लॅनिंग काय, कुठल्या मतदारसंघात कोणाला उभं करायचं, कोणाला पाडायचं, तर मला वाटतं हे सगळं राजकीय सुरू झालंय. आणि मग तसं असेल तर खुली राजकीय भूमिका घ्या. तुम्ही मराठा समाजांच्या भावनांची अशा प्रकारे तुम्ही आपल्यासाठी उपयोग करून घेऊ नका राजकारणासाठी. आणि ते आता मराठा समाजाला कळून येत आहे. माझ्याशी अनेक संघटनांचे नेते, मराठा समाजातले काही ठराविक लोक सुद्धा बोलतायत की आपली भूमिका योग्य आहे. आता आपल्या आंदोलनाचं राजकारण होऊ पाहत आहे. आणि अजूनही विनंती आहे की राजकारण करू नका, आम्ही आपल्या सोबत आहोत.
भाऊ, त्यांनी.